Nagpur जिल्ह्यातील रामटेक तहसील अंतर्गत आमदार आशिष जयस्वाल यांच्या स्वतःच्या व्यवसायाच्या स्वार्थासाठी खिडसी डॅम भरून ठेवलेला आहे. त्यामुळे चौघाणे ते डोंगरी सूर नदीवरून पुलावरून पाणी वाहत आहे. अशा परिस्थितीत शाळेतील मुलांना, शेतकऱ्यांना, नोकरी करणाऱ्यांना मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागत आहे. या प्रसंगी अपघात सुद्धा होण्याची संभावना आहे. 20 वर्षाच्या आमदार पदाचा कालावधी असताना सुद्धा नवीन पुलाचे काम झाले नाही. या पुलावरून डोंगरी, महाराजपूर, मुकणापूर तसेच दररोज पवनी, देवलापारकडे जाणारे रोजचे कर्मचारी, शेतकरी वर्ग, मजूर वर्ग व विद्यार्थी वर्ग मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे संतप्त झालेले सर्व नागरिक आमदारांच्या स्वार्थ हेतू कामकाजावर नाराज आहेत. तुटुंब भरलेला खिडसी डॅम, त्यामुळे शेकडो शेतकरी शेतीपासून वंचित झालेले असून त्यांच्या मालकी हक्काची शेतीसुद्धा डुबलेली आहे. तसेच जनावरांना चाराला जागाही उरली नाही. त्यामुळे डोंगरी, महाराजपूर, मांगली, मुसेवाडी, पिनकापार, मांजरी येथील शेतकरी तरुण वर्ग मोठ्या प्रमाणावर स्थानिक आमदाराबद्दल नाराजी व्यक्त करत आहेत. त्यामुळे संतप्त नागरिक स्थानिक आमदाराच्या विरोधात आंदोलन सुद्धा करण्याची तयारी दर्शवलेली आहे. विद्यार्थी व डोंगरी गावातील व इतर नजीकच्या गावातील नागरिकांसह डॉक्टर राजेश ठाकरे यांनी पुलाची पाहणी केली. अतिशय विदारक परिस्थितीत विद्यार्थी व शेतकरी आहेत. त्यामुळे शासन तसेच प्रशासनाने यावर लवकरात लवकर मार्ग काढावा असे आवाहन या संदर्भात निवेदन सुद्धा जिल्हाधिकारी यांना डॉक्टर राजेश ठाकरे यांनी दिले.
हा चौगान याच्यामध्ये जो सूर नदीचा जो आहे पुलाची अशा प्रकारची अवस्था आहे. तुम्ही पहा, ह्या पोरांना असं यावं लागत आहे शाळेत जायसाठी. उद्या यांच्या जीवाला काही झालं त्याच्यासाठी जबाबदार कोण? आम्ही गेल्या 4 वर्षापासून सातत्याने अशा शूटिंग टाकत आहोत, पण स्थानिक आमदार आशिष जयस्वाल साहेबांना काहीच वाटत नाही. असंच आम्ही मागे 4दा आंदोलन त्या ठिकाणी केलं होतं, तर कुठेतरी तो भोंदळ्याचा पूल मंजूर झाला. आम्हाला सातत्याने मंत्रालयात फॉलोअप करायला लागला. मी स्वतः सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेबांसोबत भेटलो, परंतु आपला स्थानिक आमदार कुठेतरी या ठिकाणी निष्काळजीपणा करत आहे ते आणि ह्या पोरांच्या जीवाशी खेळणं होऊन राहिलं. आम्ही या पोरांना थांबा थांबा म्हणतो तरी हे पोरं येऊन राहिले. याचं कारण असं की यांना शाळेत जायचं आणि यायचं आहे. आणि एका बाजूने जो आहे रस्ता सुद्धा खूप मोठा आहे. हा जो आहे इथून जे वाहतूक जी आहे हा अत्यंत महत्त्वाचा पूल असून इथे जो आहे आपला डोंगरी, मुकणापूर, खुमारी, पवनी, देवलापार इकडे जेवढे काही सर्व्हिसवाले लोक सुद्धा याच रस्त्याने जातात. एवढा रहदारीचा पूल ज्या ठिकाणी शिक्षणाचे पोरं, शेतकरी या ठिकाणी असणारे दूधवाले लोक, रोजगार करणारे लोक हे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर येत असतात. आणि अशा प्रकारचा हलगर्जीपणा जर का समजा होत असेल तर निश्चित रुपया जो आहे आमदाराचा निषेध नोंदवला पाहिजे की असा कसा निष्काळजीपणा राहू शकतो. तुम्ही जर खिंडसीमध्ये पाणी भरून ठेवून राहिला तुमच्या स्वतःच्या स्वार्थासाठी, तुमच्या प्रोजेक्ट म्हणून पाणी भरून ठेवता आणि इकडे लोकांचे हाल करता. एखाद्या विद्यार्थ्याचा जर समजा जीव गेला, एखाद्या शेतकऱ्याचा जीव गेला, एखादा तरुण जर वाहून गेला अशा धोक्याने, याला सर्वस्व जबाबदार आशिष जयस्वाल यांना ठरवण्यात यावं.
Maharashtra TV 24 news करिता अजय मेहरकुले यांची रिपोर्ट, रामटेक.